दौंड येथील उपविभागीय अभियंता खडकवासला पाटबंधारे विभाग क्रमांक 1 चा परिसर स्वच्छता अभियानाने संपन्न झाला. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने maharashtra भूषण डॉ तीर्थरूप श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने पद्मश्री पुरस्कार सन्मानित maharashtra भूषण डॉक्टर श्री दत्तात्रय नारायण तथा आप्पासाहेब धर्माधिकारी व रायगड भूषण डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 1 मार्च 2023 रोजी राज्यभर स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. दौंड येथील उपविभागीय अभियंता खडकवासला पाटबंधारे विभागाच्या परिसराची स्वच्छता यावेळी करण्यात आली. यावेळी दौंड, कुरकुंभ, गार, तवगाव येथील श्री बैठकीतील 152 सदस्य सहभागी झाले होते. सदस्यांनी स्वच्छता अभियानासाठी लागणारे झाडू, फावडे, घमेली, कुऱ्हाड, कोयता तसेच एक JCB, 3 ट्रॅक्टरच्या साहाय्याने सकाळी 7 ते 10:30 या कालावधीत 25 टन कचऱ्याचे संकलन करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. या स्वच्छता अभियानामुळे पाटबंधारे विभागाचा परिसर स्वच्छ करण्यात आल्यामुळे उपविभाग क्रमांक 1 दौंडचे उपविभागीय अभियंता बनकर SM, वरिष्ठ लिपिक आटोळे PD, Kadam Amol तसेच अधिकारी व पदाधिकारी यांनी धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या निस्वार्थ कार्याचे कौतुक केले. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन, विहीर पुनर्भरण, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व गणवेश वाटप असे अनेक उपक्रम राबवण्यात येतात. प्रतिनिधी सुभाष कदम, Samajsheel News, दौंड, पुणे.